નમસ્કાર મંડળી ગુજરાત રંધક મેં તમારું સ્વાગત આજ આપણ બનાડશું વડિયો અને આ વડિયો આપણે વડેના ઝારાથી ન ઝારતા એક એવી પદ્ધત કહીશ કે તેનાથી એકદમ કમી ટાઈમ મે આપણે ખૂબ મસ્ત વડિયો બનીને તૈયાર થઈ જશે ચલો તો પહી વિડીયોને શરૂઆત કરજો વડે બનાવન કરતા 1/2 કિલો મટની દાળ લઈ લઈએ અને પાઉસર ચણા દાળ લઈ લઈએ

डाळ पे आपण न लगाडता हुए एक जोडी कथमर लाईलीये कथमरने सुधी करलेसू सु, आणि ने कथमरने सुद्धा आपण पाणी ती धुईलेसू म्हणजे तिनं मेजर धुवाडो मट्याचे पण वशे ते निखळी जसे पद्धती आपण कथमरने धुईलेसू आणि तिने चार नेमे आपण नित्राने मुखी देसू रात्री आपण कतमर धुईने मुखी देसू म्हणजे सकाळ सुद्धा आहे जी कतमर आहे आपली ते ती मस्त तिने मेनू पाणी आहे ते निखळी जसे पहाटे आवडा सात तो आठ तास नंतर ती आवडा आपण आहे दाळवणे बी तोतन पाणी ती इवा पद्धती चोळीने धुईले सू म्हणजे डाळो भिंडल्यानंतर ती थोडं जे उग्र वास आवड ते सुद्धा निखळी जसे म्हणून आपण बेततन पाणी ते धुसू आणि पुरु ाळ एकदम स्वच्छ पाणी देखावच त्या सुद्धा डाळवणे धुईलेसू या पद्धतीत चोळीने आपल्या बेव हाती चोळीने डाळवणे धुईले पाने डाळ मे आवडा आपण या पद्धती चार नेम्राने मुखी दिसू डाळने आपण चाळणी पेक काढी लाईल ये आणि तिने आपण तनेक तास या पद्धतीने आणि मुखी दिसू डाळ मेनू आपण पुरुष पाणी नित्री त्या सुद्धा आपण त्यांनी या पद्धती मे मुख्य दिसू डाळ मे आपण जर आपण पाणी देवा दे भाऊ ती चक्की मे सुद्धा व्यवस्थित दळाय जा आणि वडे पाड्यान त्या एकदम मस्त आपले वडे पडच आड या पद्धती आपण चाळणी मी तिने आणि मुखी द्यायलोय

या उळीचे अद्रके तिने साल काढीने तिने स्वच्छ साफ करलेलू आहे आणि लसण आणि अद्रकला या पद्धतीने हलड्या तुकडा करलेला आहे आणि तिने डब्बा मी साईडने मुकी दिस आपण आणि आहे जे जी जिरू आणि वराळी आहे तिने सुद्धा मिक्सरना भांडा पे एकदम बारीक पावडर करले सु म्हणजे आपले वडे झारान ते एकदम सोपूच असे आणि पावडरने सुद्धा आपण एक डबी मी भरीने साईडने मुकी दिसू आपले जे कथमरे तिने पाणी सुद्धा पूरून इतर आणि तिने सुद्धा आवड आपण कैची ती बारीक कट करू या पद्धती आपले जे कथमर आहे ते तयार तिने सुद्धा साईड मी मुखी देसू या वेळी पावशात लाली मरचा आहे काय मरचा कलर एकदम लाल चटकावत पण ते तिखा नाही रेता म्हणून या पावशर लाली मरचा लईला आहे तेने सुद्धा या पद्धती कट कर लईला आहे या आपली बट्टी तयारी थई जेली आणि जीरू आणि वराळीनं जूटे ते बठ्ठा वस्तू आहे ते बठ्ठा हवळा आपण जोडे चक्की पे पीळाने देवाना आहे डाळ सुद्धा आपण एक स्टील मोठा डब्बो लिहि स्वच्छ तिने तीनाेव जातने डाळ मिक्स आणि आवडा करण तिने चक्की पे दळी लावू चक्की पे जेवण पेले आपण देखाने दामिन बठ्ठं पाणी आपण नितरी जवू जो आहे आपण जे वडे ते मस्त तयार थांब वडे म्हणजे पाणी थे गई तो ते लोंदा पडच आपण ह्या चक्की परती दळायचे पोहा हमचे आणि चार चमचा ह्यामुळे समार लालोय तमारा पे समार कमी जास्त आणि एक चमच हळद लाईल ह्यामुळे एक वगारि लाईलुये वगारि गरम करणे तिने आम्ही आपण थोडसू तेल लाखेल असू

हळद लाखी लाईली आहे आणि वराळी आणि जिराने जे पावडर बनवली होती ते सुद्धा लाखी लसू आणि हवड्याचे लोट आहे तिने व्यवस्थित मिक्स लेसू आणि आय स्टेज पे आपण देखील मिठू वगैरे कमी समार कमी वशे तो ह्या आपण ॲड करू शकतो कर। आपण आवडाय जे बठ्ठू मसालो आहे ते तयार आहे हावडा या बेखाटला लाखी लाईला आहे आणि तिने पे या पद्धती प्लास्टिक कागद आहे ते लाखी आहे आणि हावडा तुम्ही झारो होते तर झारा पे तुम्ही वडिओारी शकत किंवा हम्म किलो एकदम सोपी पद्धत म्हणजे आपण कुडनं ठसो ठसोय तिने आपण तेल व्यवस्थित लगाडीसु आणि ठसामे वडेनो लोटे ते भरी लसू आणि ठसो पॅक आणि या पद्धती आपण करूड ठसामे वडिओ बनाई आय आद्धतने आपली प्रॅक्टिस खूप महत्त्वनी आहे आपण जे ठसो आहे ते खूप जलदी जलदी हालावान रे जर फटापट आ जे ठसो नाही तो आपण जे वडे ते एकच जगापे जास्त लोंदो पडी जाज म्हणून तुम्हाला ज्या प्रॅक्टिस होशे तर आय आडोना ठसा ती हो करी शकत वडिओक वड्यानं जे झारो स्पेशल ती पण वडो तुम्ही बनाई शक देखी शकश की एकदम कमी मेहनत मी में, कमी टाईम मी आपण जे वडे ते बनीने तयार थाज या पद्धती आपले जे बट्टे वडे ते तयार वडिओ सुकावाने आपण तन तर तो चार दिवस लागेच तडका पे जास्त तडको वशे तो आपण तण दाळा मी आपण जे वळे ते सुकाई जावा पद्धती आपण वडे तयार जे लिहि जर जा तुम्हाला आज ट्रिक आहे ते गमिपे तर रेसिपीने लाईक जो शेअर जो तमा फ्रेंड्स फॅमिली इन जोडे आणि आपला पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजरांधकने सबस्क्राइब कर धन्यवाद